अस्सल marathijokes vinod. शिक्षक, सांग मला, यमुना नदी कोठून वाहते? बंड्या, जमिनीवरून. शिक्षक, नकाशात पाहून सांग कोठून वाहते ते. बंड्या, नकाशात कशी वाहीन सर, नकाशा ओला नाही का होणार? संतू आणि अंतूला दोन गावठी बॉम्ब सापडतात. संतू बंताला म्हणतो, अंत्या चल हे दोन बॉम्ब पोलिसांना देऊन टाकू. संतू, अरे पण यातला एखादा बॉम्ब आपल्या हातात फुटला तर? अंतू, तू टेन्शन नको घेऊ, पोलिसांना सांगू एकच बॉम्ब मिळाला होता. प्रियसीचं लग्न ठरतं. प्रियकर लग्नाच्या 2 दिवस आधीच तिच्या अंगणात येतो मित्राबरोबर. इकडे तिकडे फिरत असतो. प्रेयसी त्याला बघते आणि तिला धक्काच बसतो. ती लगबगीने येते आणि त्याला रागावूनच म्हणते, आता कशाला आलायस? परवा लग्न आहे माझं. जेव्हा वेळ होती तेव्हा तू काही हालचाल केली नाहीस. प्रियकर, मंडप लावायला आलोय. आता काय कामधंदा पण सोडून देऊ का? नवरा चांगला मिळावा म्हणून बायकांचं बरं आहे. वटपौर्णिमा, हरतालिका, करवाचौथ, 16 सोमवार असे साधे आणि सोपं उपाय. पण बायको चांगली मिळावी म्हणून पुरुषांसाठी UPSC, MPSC, JEE, NET, SET, NEET यासारख्या स्पर्धात्मक अवघड परीक्षा. परीक्षेच्या वेळे मला जणू झेड सिक्युरिटी असायची. परीक्षा संपेपर्यंत 3 ते 4 शिक्षक मला सुरक्षा देण्यासाठी माझ्या बेंचच्या आजूबाजूला उभे राहत. शिक्षकांना माझ्या तब्येतीची भलतीच काळजी होती. मला ड जीवनसत्व आणि मोकळी हवा मिळावी म्हणून सकाळ सकाळी मला कोवळ्या उन्हात उभं केलं जाई आणि मैदानाला 5 फेऱ्या मारायला सांगितल्या जात. बंड्या, जगातलं सर्वात वेगवान नेटवर्क कोणतं? समोरून धक्कादायक उत्तर. पप्पू, जगात फक्त 2च प्रकारचे नेटवर्क सर्वात सर्वात वेगवान आहेत. बंड्या, ते कोणते भाई? पप्पू, एक म्हणजे ईमेल आणि दुसरी म्हणजे फिमेल. एका मिनिटात इकडचं प्रकरण तिकडं. नवरा, हे काय तू दुसरा ड्रेस आणलास? परवाच तर तू. बायको रागाने, काय म्हणालात? परवा काय परवा काय? नवरा, काही नाही ग, मी फक्त म्हणत होतो परवा तू फक्त एकच ड्रेस आणलास, आज 2 आणायचे होते ना. बायको, माहेरी येताय ना माझ्या? नवरा, हो, तूच म्हणालीस ना. बायको, हो चला मग, पण तिथे जाऊन उगाच वाद घालू नका, ते माझ्या वडिलांचं घर आहे. नवरा, मग माझ्या वडिलांचं काय कुरुक्षेत्र आहे का, रोज महाभारत घडवत असतेस?
विद्यार्थी, सर मी अभ्यास करतो पण माझ्या काही लक्षात राहत नाही. सर, बर सांग, गेल्या वेळी तू कधी माझ्या हातून मार खाल्ला होता? विद्यार्थी, मागच्या शुक्रवारी. सर, हे कसं काय लक्षात आहे? विद्यार्थी, सर मला प्रॅक्टिकलमध्ये नव्हे तर थेरीत प्रॉब्लेम आहे. मी देखील ऑलिम्पिकमध्ये गेलो असतो, पण आमच्या पीटीच्या तासाला गणिताचे सर येऊन शिकवायचे. बायको, तुम्ही माझ्यावर किती प्रेम करता? नवरा, शब्दात सांगू शकत नाही. बायको, तरी सांगा. नवरा, विचार केल्याचं दाखवून, शहाजहानपेक्षाही जास्त. बायको, मग माझ्या मृत्यूनंतर तुम्ही ताजमहाल बनवाल का? नवरा, मी तर प्लॉटसुद्धा घेऊन ठेवलाय, तूच वेळ लावतेस. नवरा त्या दिवशी मित्राच्या घरी जावं लागलं. पप्पू आणि गप्पूची चर्चा रंगत आलेली असते. पप्पू गप्पूला विचारतो, पप्पू, पाऊस आणि बायकोमध्ये काय साम्य आहे माहिती आहे तुला? गप्पू प्रश्नार्थक चेहऱ्याने, काय माहीत नाही बाबा, काय असतं रे? पप्पू, पाऊस आणि बायको सुरुवातीला चांगले वाटतात, नंतर किचकिच किचकिच किचकिच. गप्पूने पप्पूचे पाय धरले. माझ्या घरात 4 बल्ब आणि 6 ट्यूबलाईट आहेत, तरी बायको म्हणते तुम्ही मला आजपर्यंत अंधारात ठेवलंय. पिंकी, अरे उद्या माझ्या बॉयफ्रेंडचा वाढदिवस आहे. चिंकी, छान. पिंकी, मी त्याला काय गिफ्ट देऊ? चिंकी, तो श्रीमंत आहे का ग? पिंकी, हो श्रीमंत आहे. चिंकी, मग त्याला माझा नंबर दे. नवरा आणि बायको. नवरा, अगं आंबा सालीसोबत खाल्ला तर चालेल का? बायको, का बायकोसोबत खायला लाज वाटते का तुम्हाला? बॉसच्या जोकवर संपूर्ण टीम हसली, पण बंड्या हसला नाही. बॉससाठी हा धक्काच होता. त्यानं न राहून बंड्याला विचारलं, बॉस तुला माझा joke समजला नाही का? बंड्या, सर माझ्या दुसऱ्या कंपनीत सिलेक्शन झालं, बॉसनं मीटिंग अर्ध्यातच कॅन्सल केली. पिंट्या आणि संत्या गप्पा मारत असतात. संत्या, यार पिंट्या, मुलींचं बरं असतं, लग्नाच्या आधी बाबाची लाडकी असते आणि लग्नानंतर घरची लक्ष्मी असते. पिंट्या, आणि मुलांचं काय? संत्या, मुलांचं कसलं आलंय, लग्नाआधी बाबांचा मार खातात आणि लग्नानंतर बायकोचा. पिंट्यानं संत्याचे पाय धरले बघा.
नवऱ्याचं डोकं खूप दुखत होतं. बायको डोकं दाबून देत होती. डोकं दाबता दाबता बायकोनं हळूच विचारलं, बायको, अहो लग्नाआधी तुमचं डोकं कोण दाबायचं? नवरा, लग्नाआधी डोकेदुखी नव्हती. नवरा रॉक, बायको शॉक्स. एकदा नवऱ्यानं बायको झोपली असताना तिच्या तोंडावर मगभर पाणी ओतलं. बायको संतापून, आहो काय करताय? नवरा, तू उठत नाहीस ना म्हणून पाणी ओतून उठवतोय. बायको, हे असं कोणी सांगितलं तुम्हाला? नवरा, तुझेच बाबा म्हणाले होते, माझी मुलगी अगदी फुलासारखी आहे, तिला कोमेजू देऊ नका, म्हणून तर पाणी ओतलं. मुलगी, मला फार एकटं वाटतंय, कोणीच माझ्याकडे लक्ष देत नाही, मी काय करू? मुलगा, एक डीपी लंचनंतर आणि एक डीपी नंतर बदलत जा एडिट करून, बघ सगळे लक्ष देतील तुझ्याकडे. एक काका शेजारी राहणाऱ्या इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्याची खिल्ली उडवण्याचा प्रयत्न करत होते. काका, मग आता पुढे काय करणार रे? विद्यार्थी, काही नाही, आंघोळीला जातोय. काका, ते तर ठीक आहे, पण त्यानंतर काय करणार? विद्यार्थी, बादली भरली की मोटर बंद करणार. विद्यार्थी रॉक्स आणि काका शॉक्स. बायको, ऑपरेशन करताना रुग्णाला बेशुद्ध का करतात? नवरा, अगं बेशुद्ध नाही केलं तर तो रुग्ण सगळं ऑपरेशन बघेल आणि शिकेल ना, मग डॉक्टरचं काम काय राहणार? शिक्षकांनी निबंध लिहायला सांगितलं. विषय होता आळस म्हणजे काय? एका विद्यार्थ्यानं 4 पानं कोरी सोडली. चौथ्या पानाच्या शेवटी लिहिलं, यालाच तर म्हणतात आळस. वर्गात गुरुजी झंप्याला प्रश्न विचारतात. गुरुजी, झंप्या चल 15 फळांची नावं सांग पाहू. झंप्या, आंबा, फणस, पेरू. गुरुजी, शब्बास झंप्या, 3 झाली, बाकीच्या 12 फळांचीही सांग. झंप्या, 1 डझन केळी. गुरुजींनी झंप्याला कुदव कुदव कुदवला. झंप्या डोंगरावर पॅराशूट विकत होता. एक गिराईक त्याच्याकडं आलं. हे पॅराशूट उघडलं नाही तर? झंप्या, तसं झालं तर तुमचे सगळे पैसे परत करणार बघा मी.
चिंगू, जो माझी इच्छा पुरी करेल त्याला मी 1 लाख रुपये देणार. मंगू, सांग रे, तुझी काय इच्छा आहे? मन्या, मला 2 लाख रुपये हवेत. बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडला म्हणतो, मला तुझ्या डोळ्यात ना सगळं जग दिसतं. तेवढ्यात बाजूनं जाणारा विचारतो, पुढच्या चौकात जरा ट्रॅफिक आहे का बघ रे. चंगू मार्कशीट घेऊन येतो. चंगूचे वडील मार्कशीट पाहताना आणि सहीच्या ठिकाणी अंगठा लावतात. चंगू, बाबा का हो, तुम्ही तर इंजिनियर आहात, मग हा अंगठा कशाला लावला? बाबा, तुझे मार्क बघून शिक्षकांना वाटायला नको की बाप शिकलेला आहे. चंगू, परीक्षा संपली की लगेच मी जिम जॉईन करणार. मंगू, का रे? चंगू, रिझल्ट येईपर्यंत मार खाण्याइतकी तरी बॉडी बनायला हवी ना. चंगू, लहानपणी आईचं ऐकलं असतं तर आज हे दिवस पाहायची वेळ आली नसती रे. मंगू, सांगायची रे तुझी आई? काय सांगायची? चंगू, अरे जर मी ऐकलंच नाही तर मला कसं माहीत काय सांगायची ते?